आज आपण मेहंदी भिजवताना असे काही साहित्य यामध्ये घालणार आहोत जेणेकरून आपली जी ही मेहंदी आहे एक परफेक्ट कलर आपल्याला देईल आणि तो जो दिलेला आपल्याला कलर आहे म्हणजे आपल्या केसाला जो कलर दिला आहे ना मेहंदीने तो खूप दिवस टिकेल. यासाठी काही खूप मोजक्या वस्तू आपण यामध्ये घालणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, इथं मी घेतलेली आहे लोखंडाची कढई. आता बघा, कधी पण मेहंदी भिजवताना मी नेहमी वारंवार एक सांगत असते की लोखंडाची कढई जी आहे मेहंदी भिजवण्यासाठी वापरत जा. तर इथं लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तर बघा, दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण घालतोय रोजमेरी लीव्ज. आता हे रोजमेरी लीव्ज कुठे मिळतील तर तुम्हाला ऑनलाईन ॲमेझॉनवरती मिळतील. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता किंवा तुम्ही कुठूनही बाहेर जर मिळत असेल तर तिथूनही घेऊ शकता. तर बघा, काही मोजक्याच वस्तू आपण घालणार आहोत पण रिझल्ट जो आपल्याला मिळणार आहे ना तो खूप जास्त अप्रतिम असणार आहे. तर रोजमेरी या प्रकारचं असतं. आजकाल रोजमेरी खूप ट्रेंडिंग म्हणजे इंस्टाग्रामवरती तर त्याचे व्हिडिओ खूप ट्रेंडमध्ये गेलेले आहेत आणि या रोजमेरीचे फायदेसुद्धा तेवढेच आहेत खरंच. तर बघा, एक चमचा रोजमेरी लीव्ज घातलेले आहे आणि त्यामध्ये एक चमचा आपण काय घालतोय, चहा पावडर घालतोय. चहा पावडर तर आपण नेहमी घालतोच, ते आपल्याला सोडायचं नाही आहे. पण आपला आपली जी Hair ग्रोथ आहे, केसांची जी ग्रोथ आहे ते वाढण्यासाठी किंवा गेलेले केस परत येण्यासाठी आपण काय घालतोय इथं रोजमेरी लीव्ज घालतोय. तर बघा झालं. आता याला आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती ठेवायचं आहे आणि याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आपण हे जे पाणी बनवतोय ते आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. नॉर्मल पाण्यामध्ये सुद्धा आपण मेहंदी भिजवतो, पण जेव्हा चहा पावडर आणि हे रोजमेरी लीव्हचं पाणी आपण डिटॉक्स वॉटर जे म्हणजे हे वॉटर जे बनवतो ते जास्त इफेक्टिव्ह असतं आणि त्याचे रिझल्टसुद्धा खूप जास्त फास्ट तुम्हाला देणारे आहे. तर त्यासाठी रोजमेरी लीव्ज थोडंसं महाग असतं पण काही हरकत नाही, एकदा तुम्ही आणून ठेवला तर तुम्हाला सहा महिने ते पॅकेट आरामशीर चालेल. तर त्यासाठी रोजमेरीचा वापर नक्की करा. तर बघा, आता गॅसवरती ठेवलेली आहे कढई आणि आपण याला मीडियम, सुरुवातीला तुम्ही फास्ट गॅस करू शकता आणि जेव्हा हे उकळेल तेव्हा मात्र मीडियम गॅसवरती याला शिजवून घ्यायचे व्यवस्थित. आता हे रोजमेरी लीव जे आहे त्याचा जो अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरला पाहिजे. त्यासाठी आपण काय करणार आहोत की सुरुवातीला फास्ट गॅस करायचा आणि हे उकळल्या उकळल्या आपण स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं. आता शिजवायचं किती पाणी, किती वेळ शिजवायचं, तर बघा इथं तुम्हाला सांगते. आपण दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि या दीड ग्लासमधलं पाऊण ग्लास पाणी राहिलं पाहिजे, म्हणजे अर्धं हे जे पाणी आहे ते कमी झालं पाहिजे शिजून शिजून.
आणि तेवढं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये या पद्धतीने चमचा हलवत जावा, कारण की रोजमेरी लीव्ह जे आहे ते भांड्याला वगैरे चिटक चिटकतं साईडला, त्यामुळे आपण मध्ये मध्ये या पद्धतीने चमचा हलवत हलवत याला शिजवून घेणार आहोत. तर बघा आता हळूहळू पाण्याला उकळी फुटलेली आहे आणि आता मात्र आपल्याला काय करायचं आहे, गॅस जो आहे तो लगेच काय करायचं आहे, स्लो करायचं आहे. तर उकळू उकळी जी आहे उकळी माफ करा उकळी जी आहे ते फुटली की लगेच आपण गॅस स्लो करणार आहोत. तर बघा इथं बरेच जण कॉफीसुद्धा वापरतात, पण कॉफी कधी वापरायची, जर तुम्हाला केसांचा कलर जो आहे तो ब्राऊन हवा असेल तर तुम्ही आणखीन एक वस्तू यामध्ये ॲड करू शकता, ती म्हणजे कॉफी पावडर ॲड करू शकता. तर बघा व्यवस्थित शिजायला सुरुवात झालेली आहे, उकळी फुटलेली आहे, गॅस स्लो केलेला आहे आणि आता याला साधारणतः पाच ते सहा मिनिट स्लो म्हणजे स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटात याची जी क्वांटिटी हे जे पाणी आहे ते अर्ध झालेलं तुम्हाला दिसेल, पण मध्ये मध्ये आपल्याला चमचा हलवत राहायचं आहे. आणि आता बघा हे अर्ध झालेलं आहे आणि पाण्याचा जो कलर आहे तो काळा कूट आलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपलं हे पाणी जे आहे ते तयार आहे. आता काय करायचं, या पाण्याला थंड होऊ द्यायचं. व्यवस्थित पाणी थंड जेव्हा होईल तेव्हा आपण याला गाळून घेणार आहोत. आता इथं पाणी गाळणं पण ते तितकंच महत्त्वाचं आहे. पाणी जर आपण गाळून घेतलं नाही तर काय होतं, केसांमध्ये बरेच जण काय करतात, चहा पावडरचं पाणी गाळून घ्यायचं टाळतात आणि ते मग तसंच मेहंदी भिजवतात आणि मग होतं काय की लास्टला आपण जेव्हा मेहंदी धुतो किंवा मेहंदी लावतो तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येतो आणि खूप सारं पाणी तर लागतंच आणि आपला वेळसुद्धा खूप जास्त लागतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे चहा पावडरचं आणि रोजमेरीचं पाणी आहे ते आपल्याला काय करून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग आपल्याला पुढची जी प्रोसेस आहे ती करायची आहे. बघा खूप साऱ्या वस्तू घालून खूप सारे म्हणजे इन्ग्रेडियंट जे आहेत ते जमा करून मग मेहंदी भिजवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते असं मी तर म्हणेन, कारण की खूप जास्त इन्ग्रेडियंट जे आहेत आपण जर शोधाशोध करत बसलो किंवा ते मिळवण्याचा प्रयत्न केला तर आपलं होतं काय की आपण म्हणजे कंटाळून जातो की नकोच मेहंदी लावणंच टाळतो, मग वैताग येतो, एखादी वस्तू मिळत नाही. तेव्हा आपण काय करू शकतो, या ज्या वस्तू आहेत या टिकणाऱ्या आहेत, या खराब होणाऱ्या वस्तू नाही आहेत. ज्या आपण पुढे आपण वस्तू वापरणार आहोत मेहंदी भिजवण्यासाठी त्यामधली एकही वस्तू खराब होणारी नाही आहे. एकदा आणलं की तुम्ही वर्षभर त्या वस्तू ज्या आहेत त्या वापरू शकतात. अशाच वस्तू मी निवडलेल्या आहेत मेहंदी भिजवण्यासाठी. तर बघा इथं आता ही आहे मेहंदी. बऱ्याच ताई प्रश्न विचारतात की ताई तू मेहंदी कोणती वापरते, पर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते की मी मेहंदी कोणती वापरते. तर नुपूरची मेहंदी मी वापरते, नुपूरची हर्बल ही जी मेहंदी आहे ही वापरते. आणि तुम्हाला ही जर मिळाली नाही ऑनलाईन तर मिळतेच, दुकानास कुठल्याही दुकानामध्ये खूप म्हणजे अवेलेबल असते कुठ प्रत्येक दुकानामध्ये, त्यामुळे तुम्ही ही वापरू शकता हर्बल मेहंदी. आणि जर ही मिळालीच नाही तर तुम्ही गणपती छाप वापरू शकता, पतंजलीची पतंजलीची वापरू शकता. जी पण हर्बल मेहंदी तुम्हाला आवडते ती तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो प्रयत्न करायचा आहे केमिकलवाली कोणतीही मेहंदी आपल्याला घ्यायची नाही. तर बघा आता मेहंदी किती घेतलेली आहे, चा सहा चमचे घेतलेली आहे. आता इथं तुम्ही काय करायचं, तुमच्या गरजेनुसार तुम्ही मेहंदी घेऊ शकता. सहा चमचे घ्या किंवा दहा चमचे घ्या. तुमचे केस खूप लांब असतील तर तुम्ही वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. आणि एकदा तुम्हाला अंदाज आला तुम्हाला किती मेहंदी लागते तर त्या पद्धतीने तुम्ही नेहमी मेहंदी घेऊ शकता. तर इथं मी सहा मोठे चमचे मेहंदी घेतलेली आहे आणि त्यामध्ये जे आपण पाणी बनवून थंड करून ठेवलेलं आहे ते थोडं थोडं करत घालत त्यामध्ये ही मेहंदी जी आहे आपल्याला भिजवून घ्यायची. गाठी ज्या आहेत त्यातल्या व्यवस्थित फोडून घ्यायच्यात. गाठी जर तशाच राहिल्या तर होतं काय की मेहंदी आपली व्यवस्थित भिजत नाही आणि मग ती आपल्याला कलर जो आहे, रंग जो आहे तो व्यवस्थित देत नाही. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालतच या मेहंदीला काय करायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे. तर बघा मेहंदी कधीही एक चांगलं उत्तम आपल्या केसांना कंडिशनर कंडिशन करते आणि त्यासाठी मेहंदीचा जो पॅक आहे तो सगळ्यात उत्तम समजला जातो. बाहेर केमिकलचे जे पॅक मिळतात त्यापेक्षा हर्बल मेहंदीचा जो पॅक असतो तो खरंच खूप जास्त चांगला असतो. पण मेहंदी लावायची योग्य पद्धत माहीत हवी अस असायला हवी किंवा मेहंदी भिजवायची योग्य पद्धत ह माहीत असायला पाहिजे. जर ही पद्धत तुम्हाला माहीत नसेल तर होतं काय की तुमचे केस ड्रायसुद्धा होऊ शकतात, तुटतात आणि व्यवस्थित योग्य पद्धत फॉलो नाही केली तर तुम्हाला याचा फायदा होण्याऐवजी तोटासुद्धा होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला प्रॉपर नॉलेज असणंसुद्धा महत्त्वाचं आहे. बघा आता मेहंदी जी आहे ती व्यवस्थित भिजवलेली आहे. आता त्या वस्तू आपल्याला घालायच्या आहेत ज्या आपल्याला घालायच्या आहेत चार वस्तू. तर बघा सुरुवातीला आपण चहा पावडर आणि रोजमेरी तर वापरलेला आहे. आता त्यांना जर सोडलं, मेहंदीला जर सोडलं आपण तर आपल्याला या चार वस्तू कोणत्या आहेत त्या इथं पाहू. तर त्या चार वस्तू ज्या आहेत फक्त आणि फक्त त्या चारच वापरायच्या आहेत, आणखीन कुठल्याही वस्तू यामध्ये वापरायची गरज नाही. या चारच ज्या वस्तू आहेत त्या खूप पुरेशा आहेत तुम्हाला एक परफेक्ट कलर देण्यासाठी किंवा तुमचे केस जे आहेत त्या केसांमध्ये चमक आणण्यासाठी. तर सुरुवातीला मी काय घातलेले आहे, शिकेकाई पावडर घातलेली आहे एक चमचा. तर शिकेकाई पावडर एक चमचा घातली, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, गाठी ठेवा असू द्यायच्या नाही आहेत. व्यवस्थित मिक्स झाली आणि त्यानंतर आपल्याला पुढची जी वस्तू आहे आपण घालणार आहोत, पुढची सामग्री, मी सगळ्या सामग्री तर काढून ठेवलेली आहे. तर पुढची सामग्री कोणती आहे बघा, हे आहे महाभृंगराज पावडर. महाभृंगराज पावडर जी आहे आपल्याला काय करते, आपले केस काळं करण्या ठेवण्यासाठी मदत करते, केस लवकर पांढरे होऊ देत नाही. त्यासाठी महाभृंगराज पावडरचा वापर नियमित नक्की करत जा. मेहंदीमध्ये करा किंवा तुमच्या डायमध्ये करा, कशातही करा, पण महाभृंगराजचा वापर तुम्ही सुरुवात करा.
यामुळं केसांची क्वालिटी जी आहे ती तर चांगली सुधारते सुधारते शिवाय तुमचे केस जे आहेत ते काळे राहण्यासाठी मदत होतात. त्यानंतर बघा आपण तिसरी वस्तू काय ॲड करतोय, आवळा पावडर ॲड करतोय. आवळा पावडर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं घ्या. आवळा पावडर मार्केटमध्ये असे साधेसुद्धा मिळतात पॅकेटमध्ये. मला त्याचा रिझल्ट थोडा अलीकडे चांगला आला नाही, त्यामुळे मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. तुम्ही कोणतंही कोणतीही आवळा पावडर घेऊ शकता, फक्त प्रयत्न करायचा की चांगल्या कंपनीची चांगल्या क्वालिटीची असायला हवी, जेणेकरून रिझल्ट आपल्याला परफेक्ट मिळेल. आवळा पावडरच्या नियमित वापरामुळे होतं काय की तुमचे पांढरे झालेले जे केस आहेत, अकाली पांढरे झालेले जे केस आहेत ते सुद्धा काळे व्हायला मदत होते. त्यामुळं आवळा पावडरसुद्धा नियमित वापर वापरायला सुरुवात करा. आणि तुम्ही आवळा पा आवळा जो असतो नियमित जर खाल्लात किंवा आवळ्याचं लोणचं खाल्लात किंवा आवळा कँडी खाल्लात त्याचासुद्धा तुमच्या डोळ्यांसाठी आणि तुमच्या केसांसाठी खूप जास्त फायदा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम-, मी नेहमी सांगत असते की एक आवळा दररोज खात राहा, तुमचे केस गळती थांबते, तुमच्या केसांचा कलर जो आहे तो सुधारतो. पांढरे झालेले केस नियमित आवळाच्या आवळ्याच्या सेवनाने काळे व्हायला सुद्धा मदत होते. तर आवळा पावडर झाली. आता लास्टला सगळ्यात महत्त्वाची वस्तू मी इथं ॲड करते आणि ती कोणती वस्तू आहे तर ती आहे आपण जास्वंद, आपल्याला जास्वंदाचे फायदे म्हणजे जास्वंदाच्या फुलाचे फाय फायदे तर माहीतच आहेत, त्यापासून आपण बरेच तेलंसुद्धा बनवलेली आहेत. पण बऱ्याचदा होतं काय की पावडर आपल्या म्हणजे आपल्याला काय होतं की फुलं आपल्याला मिळत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो तर त्याची पावडर जी असते ती पावडर आपल्याला मा-, मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ऑनलाईन अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. तर जास्वंदाची पावडर घ्यायची आहे आपल्याला एक चमचा. जास्वंदाचा फायदा जो आहे तो तुमच्या केसांसाठी, केसांच्या जितक्या पण समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी मदत होते. तर इथं मी घेतलेलं आहे जास्वंदाची पावडर, म्हणजे, म्हणजे जास्वंदाच्या फुलांची पावडर, तुम्हाला लाल दिसते ना, तर जास्वंदाच्या फुलाची पावडर घेतलेली आहे एक मोठा चमचा. आणि या सगळ्या वस्तू परत एकदा मिक्स करायचे व्यवस्थित. आणि हे मिक्स, मिक्स केलेलं मेहंदीचं मिश्रण जे आहे ते तुम्ही रात्रभर या भांड्यामध्ये म्हणजे या लोखंडाच्या कढईमध्ये ठेवू शकता आणि मग सकाळी उठून तुम्ही मेहंदी जी आहे धुतलेल्या केसांवरती लावू शकता. केसांना ऑइल असायला नको, जर केसांना तुमच्या तेल असेल तर होतं काय की रंग चढत नाही मेहंदीचा, त्यामुळं धुतलेल्या केसांवरती आपण मेहंदी व्यवस्थित लावायची. आता मेहंदी स्वतःला कशी लावायची यावरती सुद्धा मी डिटेल व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप-, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो सुद्धा चेक करू शकता किंवा माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. कुणाच्याही मदतीशिवाय आपण मेहंदी कशी लावू शकतो त्यामध्ये मी शेअर केलेला आहे. तर बघा दुसऱ्या दिवशी मेहंदी लावायची आहे व्यवस्थित आणि मेहंदी लावताना अजिबात कंजूसी करायची नाही आहे, व्यवस्थित प्रॉपर मेहंदी लावायची. तीन तास मेहंदी केसांवरती ठेवायची आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपण काय करू शकतो, मेहंदी धुवून काढू शकतो. आणि मग त्या दिवशी अजिबात आपल्याला केसांना शॅम्पू वगैरे लावायचं नाही, फक्त आणि फक्त पाण्याने केस धुवून काढायचे आणि मग तेल लावायचं व्यवस्थित. तेल लावून मग तुम्ही दुसऱ्या दिवशी शॅम्पू करू शकता. या पद्धतीनं तुम्ही मेहंदी जर भिजवाल तर तुम्हाला रिझल्ट जो आहे तो अप्रतिम मिळेल. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया.